राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात जोरदार निदर्शने करत त्यांच्या चेहऱ्याला एका प्राण्याचे स्वरूप देऊन त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध नोंदवण्यात आला.
अ, बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झाला त्यातर आम्ही तो धरणं उपोषण करतोय आणि गेली आठवडाभर हे असं आंदोलन सगळीकडेच चालू आहे. आम्ही अ, या शब्द त्यांनी वापरलेत त्यांना देव समजत नाही असं मला पण वाटतं, कारण त्यांनी आम्हाला सांगायची गरजच नाही की त्यांना तुम्ही देव म्हणा किंवा न सांगा. शेवटी प्रत्येकाचा आमचा देव हा आम्ही बाबासाहेब आंबेडकर आहेत हे त्यांना सांगावं लागलं. त्यांना मग बोंबलून सांगायची पाळी झाली आहे. अशा माणसाचा आम्ही धिक्कार करतो आणि त्यांनी माफी मागावी अशी आमची माझी
मग देव कोणाला मानायचं?
देव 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 देवाच्या ठिकाणी असताना बाबा बाबासाहेब आंबेडकर मला सांगा की संविधान जे सुरू झाला, देश चालला कशाच्या जीवावर चाललेला आहे? नाही तर तुमच्या आज अराज अराजकता मांडली असती सगळी, तुमच्याकडे तालिबान आले असते, तुमच्याकडे सगळं मिलिटरी घुसली असती, तुमच्या घराघरात माणसं. आज मला सांगा अफगाणिस्तानची स्थिती काय आहे? अशी स्थिती जर झाली असती तर तुमचा देश कंट्रोल करण्यामध्ये नेहरूंचा, इंदिरा गांधींचा आणि बाबासाहेबांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे, म्हणून ते देव आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.